रस्त्यांवर ठिकठिकाणी पथकांचे सराव सुरू झाले की ओळखायचं आपला बाप्पा जवळ येतोय, बाप्पाचं आगमन अगदी जवळ येऊन ठेपलेलं आहे. त्यामुळं पथकांमध्ये सुद्धा सरावाचा जोर चढलेला असतो. सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये वेगवेगळी मंडळं त्यांचे सभासद एकत्र येतात आणि सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या उत्साहानं साजरे करतात. मंडळांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये असणारी एकीची भावना, त्याचबरोबर कार्यकर्त्यांमध्ये असणारा उत्साह आणि यावेळी काय करायचं याबाबतची चर्चा बरंच काही सांगून जाते आणि त्यांच्यामध्ये जे बॉन्डिंग तयार होतं ते आयुष्यभर राहतं. सार्वजनिक मंडळं आणि ढोल पथक हे समीकरण आता जवळपास सगळीकडं सारखंच झालेलं आहे आणि त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी मंडळाची मोठमोठी आरास करणे, ऐतिहासिक देखावे सादर करणे या गोष्टींची लगबगसुद्धा सुरू झालेली असते. एकंदर काय, सर्वांच्या एकीचे बळ यामध्ये नक्की पाहायला मिळतं. मंडळाचा अध्यक्ष कोण होणार, उपाध्यक्ष कोण होणार, खजिनदार कोण, किती वर्गणी काढायची, बाहेरील लोकांच्याकडून किती वर्गणी जमा करायची, मंडळाचं बजेट किती असणार, यावेळी ऐतिहासिक देखावा करावा की सजीव देखावा करावा याबाबतच्या चर्चा या मांडवाखाली सुरू होतात आणि हा अनुभव त्यांना समृद्ध करून जातो. प्रत्येक मंडळाचं एक काहीतरी वेगळं वैशिष्ट्य असतं. काही ऐतिहासिक देखावे करतात, काही सजीव देखावे करतात, काही प्रबोधनपर कार्य देखावे सादर करतात, सामाजिक उपक्रम करतात. काही मंडळं ढोल पथकांच्यावर भर देतात, काही विद्युत रोषणाईवर भर देतात. यामुळे प्रत्येक मंडळानुसार त्यांचा प्रत्येकाचा कार्यभार वेगवेगळा असतो.
गणपती बाप्पा मोरया! मोरया!
अशा व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट नक्की करा. गणपती बाप्पा मोरया.